सुखालागी करी करशी तळमळ, सुखालागी करी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. सुखालागे करी करशी तळमळ, सुखालागे करी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. सुखालागी करी करशी तळमळ, सुखालागी करी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. चंद्रभागेचे करिता स्नान, चंद्रभागेचे करिता स्नान, तुझे दोष पळती रानोरान, तुझे दोष पळती रानोरान. सुखालागी करी करशी तळमळ, सुखालागी करी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. चंद्रभागेचे करिता स्नान, चंद्रभागेचे करिता स्नान, तुझे दोष पळती रानोरान, तुझे दोष पळती रानोरान. सुखालागे करी करशी तळमळ, सुखालागे करी करशी तळमळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ. लोटांगण घालिता महाद्वारी, कान धरोनी नाचे गरुडा पारी. लोटांगण घालूनी महाद्वारी, कान धरोनी नाचे गरुडा पारी. सुखालागे करी करशी तळमळ, सुखालागे करी करशी तळमळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ.
नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय घ्यावी, माझ्या विठोबाचा आला मला घ्यावा, माझा विठोबाचा आला मला घ्यावा. सुखालागे करी करशी तळमळ, सुखालागे करी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, जाई एक वेळ, जाई एक वेळ.